जय श्रीराम. ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगदीताय श्रीकृष्णाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राने मी सर्व ब्रह्म वृंदांचा, ब्राह्मण लोकांचं पूजन नमन करून मी माझे चार शब्द मांडतो. ते हे शब्द ब्रह्मचैतन्य महाराज आणि अमोल जोशी यांच्या चरणी वाहतो पहिल्यांदा. तर मला काही तो मंत्र माहीत होते आधीपासून, तर त्यामध्ये नवीन मंत्र शिकण्याकरता किंवा ते मंत्र व्यवस्थित कसे म्हणायचे हे शिकण्याकरता मी हे शिबिर या शिबिराला आलो. तर या शिबिराची माहिती मला व्हॉट्सॲप च्या निमित्ताने मिळाली. तर त्यानंतर मी थोडी चौकशी केली आणि या शिबिराला जॉईन झालो. पहिल्यांदा मनात धाकधूक होती की हे शिबिर करताना मी काय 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 असणार या शिबिरामध्ये. तर थोड्या दिवसामध्ये परिचय वाढत गेला. अमोल जोशी गुरुजी सरांनी गुरुजींनी त्यामध्ये पूर्णपणे सहकार्य केलं. त्याचबरोबर त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्याकडनं पण खूप मदत झाली. त्याचबरोबर इथे एक नवीन परिवार मला मिळाला की जेणेकरून त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारख्या गोष्टी मिळाल्या. तर त्यामध्ये लहान मुलं होती, मोठी माणसं होती, सगळ्यांकडनं शिकण्यासारखं मिळालं. तर आता मुख्य म्हणजे ह्या शिबिराचा उपयोग जसा मला झालेला आहे, त्यामध्ये अमोल जोशी गुरुजींनी ह्या जे काही वेगवेगळ्या सूत्र आहेत, सूक्त आहे, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, महिम्न, या सर्व स्तोत्रांची आमच्याकडनं उजळणी करून घेतली. त्यामध्ये त्यांना पॉलिशिंग करून घेतलं की ते स्तोत्र व्यवस्थित कशी म्हणायची, त्याचा अर्थ काय आहे, कशासाठी काय म्हणायचं, आणि त्याचबरोबर बाकीच्या विविध पूजा आणि याचबरोबर शास्त्रोक्त पद्धतीनं आपण आपल्या धर्माचा, सनातन धर्माचा, हिंदू धर्माचा अभ्यास, वेदांचा अभ्यास हा काय आहे याची माहिती पटवून दिली. तर ह्यातून खूपच काही शिकण्यासारखं आहे. 10 दिवसाचं जे शिबिर आहे त्यामध्ये आम्हाला खूप काही माहिती मिळाली. तर मी यातून एक निवेदन करू शकतो की जे पालक आहेत, जे मुलं आता म्हणजे मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत, तर त्यांच्यासाठी नक्कीच हे शिबिर म्हणजे वरदायी ठरेल. कारण मी माझा अनुभव सांगतो, या शिबिरात आल्यापासून मी IT engineer असून लॅपटॉपवरती वगैरे काम करणं माझं चालू असतं, त्याबरोबर मोबाईल पण माझा वापर असतो. तर इथं आल्यापासून मोबाईलचा वापर पूर्णपणे बंद झाला. मोबाईल आहे आपल्याकडे विसरूनच गेलं जमा झालं. तर तो एक सगळ्यात मोठा फायदा झाला आहे. तर तो आपल्या मुलांना हा फायदा मिळावा, त्याचबरोबर आपला हिंदू धर्म काय आहे, सनातन धर्म काय आहे, आपण ब्राह्मणत्व काय आहे हे समजून घेण्याकरता त्यांनी नक्कीच या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि त्यात अमोल गुरुजी नक्कीच त्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतील. आणि आपल्या पाल्याला नक्कीच एका नवीन सुरुवातीतून होईल याची मला खात्री आहे. एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.